शेतकरी मित्रांनो नमस्कार. सर्वप्रथम आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत. आजचा व्हिडिओ देत असताना आपण द्राक्ष पिकामध्ये तुम्हाला याच्यापूर्वी प्रत्येक स्टेजेसला वेगळे वेगळे व्हिडिओ आपण त्या ठिकाणी दिलेले, तुमचे प्रत्येक प्रॉब्लेम्स असतील. त्याचबरोबर पाठीमागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं <clears throat> की आपण जो पुश स्प्रे घेतो तो स्प्रे घेत कोणत्या त्याची योग्य वेळ कोणती किंवा कोणत्या स्टेजला आपण तो घेतला पाहिजे. त्याचबरोबर आपण जे मोकळं पाणी देतो, मग आता हे सॉईलनुसार आपण वेगळ्या वेगळ्या पद्धतीने पाणी देणं गरजेचं आहे. मी तुम्हाला जनरली मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं की एक साधारणतः 60-70% पाणी आल्यानंतर आपण पुश स्प्रे घेऊन आपण त्याला पाणी देणं गरजेचं आहे. परंतु बऱ्याच ठिकाणी तुमच्यावाल्या ज्या सॉईलमध्ये चेंजेस असतात, ज्यामध्ये डीप सॉईल असेल, चुनखडीयुक्त जमीन असेल, अशा जमिनीमध्ये बऱ्याच अडचणी त्या ठिकाणी येतात. त्या ठिकाणी तुम्हाला फ्लो पाणीचं देण्याची पद्धत आपण थोडी चेंज करून घेणं गरजेचे राहते, ती सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. त्याचबरोबर मण्यांमध्ये एकसारखं पाणी उतरणं हे आपण कशा पद्धतीने करू शकतो, याच्यासाठी आपण कशा उपाययोजना करू शकतो, याबद्दलची आपण आज या ठिकाणी पूर्ण चर्चा करणार आहोत. त्यापूर्वी दादा तुमचं नाव, गाव आणि मोबाईल नंबर सांगा.
आकाश बाबाजी दाते, <clears throat> राहणार रानवड, तालुका निफाड, जिल्हा नाशिक. Mobile number 9595633795.
बरं, आपण टोमॅटो बुकिंग केले होते मागच्या वर्षी केले होते, बरोबर आहे.
हो,
आता द्राक्षाचा प्लॉट बुकिंग केला, काय वाटलं, रिझल्ट कसे वाटले?
व्यवस्थित. यावर्षी खर्चाचा पण ताळमेळ बसला भागामध्ये आणि साईज अपेक्षित भेटली आणि काम पण एकदम छान पद्धतीने काम झालं.
बरं, कुठं मिलीबग वगैरे काय वाटला?
काहीच नाही वाटलं,
काहीच नाही, व्यवस्थित काम झालं. आपण मागच्या वेळेस खोडं ओलांडी धुवून घेतली, अतिशय मलाही नाही वाटलं.
हो.
आता मी पूर्ण प्लॉटमध्ये फिरलो, कुठं मिलीबग मलाही नाही वाटलं. आता लक्षात घ्या, कामकाज करत असताना आता मी तुम्हाला सांगितलं पहिल्यांदा आपल्याला पानदेठ परीक्षण करून घ्या, म्हणजे पिटीओल करणं आपल्यासाठी फार गरजेचं आहे, जेणेकरून पाणी उतरण्यासाठी जी आपल्याला बोरान असेल त्याची मात्रा आपल्या लक्षात आली पाहिजे.
हो.
त्याचबरोबर कॅल्शियमची मात्रा लक्षात येणं गरजेची आहे. या स्टेजला आल्यानंतर आपल्याला बऱ्याच वेळ काड्यांना रिंगा पडतात, बऱ्याच वेळेस फॉस्फरस पोटॅशची लेवल त्या ठिकाणी बिघडते. अशा वेळेस आपल्याला सर्व नियोजन करणं त्या ठिकाणी गरजेचं आहे. मायक्रोन्युट्रिएंटचे आपल्याला गुणोत्तर बसवणं गरजेचं आहे. आता लक्षात घ्या, पाणी उतरण्यासाठी हा महत्त्वाचा मुद्दा आहे की जर एकसारखं पाणी उतरून द्यायचं असेल तर आपल्याला बंच साईज लक्षात घ्या. मी तुम्हाला आल्या आल्याही सांगितलं, जी बंच साईज मोठी असेल, आता हा बंच जरी दिसतोय आपल्याला, परंतु हा बंच आपल्याला इथून कट करून घेणं गरजेचं आहे, बरोबर आहे.
हो.
बाकी बंच साईज जरी मापात असली, परंतु जे जे बंच मोठे असतील त्याची बंच साईज पहिले कमी करून घ्या. त्यानंतर या पिरियडला आल्यानंतर आपण पानदेठ परीक्षणानुसार आपल्याला बोरॉनची मात्रा व्यवस्थित देणं गरजेची. बोरॉन आपल्याला एक्सेस पण व्हायला नको, कमी पण पडायला नको. कमी पडल्यानंतर आपल्याकडे नक्कीच पाणी उतरण्याला अडचण त्या ठिकाणी येते. आता लक्षात घ्या, जनरली तुमची रेग्युलर जर मुरमाड जमीन असेल, मीडियम पद्धतीची जमीन असेल, तर आपण त्या ठिकाणी या स्टेजला आल्यानंतर नक्कीच आपण त्या ठिकाणी टर्बो कॅल्शियम एकरी 2 किलो, बोरॉन 500 ग्रॅमपर्यंत आपल्याला एक डोस देऊन घेणं गरजेचं राहील. हा डोस दिल्यानंतर नक्कीच आपल्याला गडामध्ये लवचिकता असेल, पाणी उतरण्याची क्रिया त्या ठिकाणी चांगली होईल. त्याचबरोबर ज्या ठिकाणी तुमची काडीची परिपक्वता म्हणतो आपण, परिपक्वता सुद्धा गडाच्या पुढे निघणं गरजेची. मी तुम्हाला मागच्या 2 व्हिडिओ पूर्वी सांगितलं होतं की आपण जो पोटॅशची लेवल आणि फॉस्फरसची लेवल, मी तुम्हाला सांगितलं की फॉस्फरसमुळे सुद्धा आपली काडी आळते आणि बऱ्याच वेळेस पोटॅशमुळे पण काडी आळते. आपल्याला पोटॅशच्या नियोजनानुसार काडी आळणं गरजेची, म्हणजे आपण ती काडी तुमच्या जी आपली काडी आळत जाते त्याच्या पुढे सफेद पडत जाते. जी काडी सफेद पडून आळते ती नक्कीच आपल्याला पोटॅशची चांगली लेवल त्या ठिकाणी मिळते. आपला देठ सुद्धा त्या ठिकाणी आळायला सुरुवात होते, लक्षात घ्या. आणि तो बंच नक्कीच मजबूत त्या ठिकाणी तयार होतो, त्याचं वजन चांगलं मिळतं, पाणी एकसारखं उतरतं, त्याचबरोबर त्याची शुगर सुद्धा एकसारखी येते. आता हे सर्व कामकाज करण्यासाठी आपल्याला पोटॅश लेवल तपासणं सुद्धा गरजेची. आता हे पोटॅश देत असताना आपण स्लरीच्या माध्यमातून जर पोटॅश दिलं तर अतिशय सुंदर राहील. मी प्रत्येक प्लॉटमध्ये 1, 2, 2, 3, 3 स्लऱ्या आपण कंपल्सरी दिलेल्या आहे. मग प्रत्येक स्लरीमध्ये आपण फॉस्फरसची लेवल वाढण्यासाठी द्विदल वनस्पतींचे स्निग्ध पदार्थ असतील आपण त्याचे सुद्धा त्याच्यात कॉम्बिनेशन दिलेले आहे. त्याचबरोबर आपण PSB KMB याच्यासाठी तुम्हाला बॅक्टेरियलचा वापर करून घ्यायला लावला. आता त्याच पद्धतीने यावेळेस सुद्धा आपल्याला करायचे. जर आपण कुठेतरी आपल्याला मालाचा लोड असेल, बऱ्याच ठिकाणी आपली साईज कुठेतरी कमी जास्त प्रमाणात दिसते, अशा वेळेस आपल्याला पाणी उतरणं, गडाच्या खालच्या बाजूने पिचकेपणा येणं, निक्रोसिसमुळे तुमचे बऱ्याच वेळेस देठाला काळी रिंग येणं आणि त्याचा प्रॉब्लेम येणं. आता लक्षात घ्या, याच्यासाठी मी तुम्हाला सांगितलेलं आहे सर्वात महत्त्वाचं की सर्व पानं लक्षात घ्या, प्रत्येक फांदीचे पानं असतील, प्रत्येक बंच असेल, परंतु हे सर्व पानं सूर्यप्रकाशात असणं गरजेचे आहे. तुमचे बंच ठीक आहे, तुम्ही सावलीमध्ये आपल्याला येणं गरजेचे असतील, पण प्रत्येक फांदीला सूर्यप्रकाश लागणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर एका काडीवर तुमच्या 2 बंचवर बंच नको, त्या काडीचा तुमच्या त्या बंचचा शेंडा पुढे कमीत कमी 7, 8, 10 पानांपर्यंत झालेला असावा. हे नियोजन जर तुम्ही व्यवस्थित असेल तर तुम्हाला निक्रोसिसचा असेल असा प्रॉब्लेम त्या ठिकाणी येत नाही. तर याच्यासाठी तुम्हाला ही स्लरी फार महत्त्वपूर्ण असणार आहे. या स्लरीमध्ये तुम्हाला परत एकदा मी तुम्हाला मागच्या पद्धतीने सांगितल्यानुसार तुम्हाला 20 पाट्या तुम्हाला शेण घ्यायचं आहे. शेण तुम्हाला शक्यतो आपल्या देशी गाईचं किंवा गावठी गाईचं आपलं जर शेण असेल तर चांगलं राहील. त्याचबरोबर ज्या ठिकाणी काडी चांगल्या पद्धतीची आळत असेल किंवा सफेद पडलेली अशा ठिकाणी तुम्हाला गोमूत्र घ्यायचं एकरी 20 लिटर, आणि ज्या ठिकाणी तुम्हाला काडी आळण्याचा प्रॉब्लेम वाटत असेल त्या ठिकाणी गोमूत्राचं प्रमाण कमी करून 7 ते 8 लिटर एकरसाठी आपल्याला घ्यायचे. त्याच्यामध्ये तुम्हाला मी सांगितल्याप्रमाणे तुम्हाला सोयाबीन पीठ घ्यायचे 20 किलोपर्यंत. लक्षात घ्या, अतिशय महत्त्वपूर्ण स्लरी असणार आहे. याचं नियोजन आपल्याला साधारणतः पाणी उतरण्याच्या पिरियडलाच आपल्याला करून घेणं गरजेचं आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला 20 किलो तुम्हाला सोयाबीन पीठ त्या ठिकाणी घ्यायचं आहे. त्याच्यानंतर हरभऱ्याचं पीठ म्हणजे बेसन पीठ आपल्याला घ्यायचं आहे 4 किलो, घरगुती हरभऱ्याचं आपल्याला पीठ घेणं गरजेचं राहील, लक्षात घ्या. हे आपल्याला घ्यायचं एकरी 4 किलोपर्यंत. त्यासोबत आपल्याला बॅक्टोरिलीज एकरी 2 लिटर किंवा आपण त्या ठिकाणी PSB आणि KMB याचा वापर आपण प्रति एकरसाठी 1-1 किलो या प्रमाणात करू शकतो. याचं कॉम्बिनेशन आपल्याला घ्यायचं आहे. हे साधारणतः 7 ते 8 दिवस, त्याच्यामध्ये गूळ घ्यायचं आहे 3 ते 4 किलो, 7 ते 8 दिवस चांगलं द्रावण भिजू द्या. त्यानंतर त्याचं कॉम्बिनेशन चांगल्या पद्धतीचं करून ती स्लरी व्यवस्थित पद्धतीने हलवून आपल्याला व्यवस्थित ती जर टाकून घेतली तर नक्कीच आपल्याला वजनामध्ये तुम्हाला वेटमध्ये नक्कीच तुम्हाला त्याच्यामध्ये बदल दिसेल. त्याचबरोबर पाणी सुद्धा शुगरला सुद्धा त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीची मदत होईल, पाणी एकसारखं उतरेल. आता जे कॉम्बिनेशन मी तुम्हाला सांगितलं की ड्रिपच्या ॲप्लिकेशनमधून तुम्हाला कॅल्शियम असेल, बोरॉन असेल याची पूर्तता, त्याचबरोबर 13-0-45 आपण डोस देऊन घ्या. जर तुम्हाला आता इथं जर बघितलं तर बऱ्याच काड्या तुमच्या बंच पुढे त्या ठिकाणी आळलेल्या आहे किंवा आता सफेद पडत चाललेलं आहे. आज जवळजवळ 90, 92, 95 दिवसाच्या प्लॉटमध्ये आपण उभे आहोत. थॉम्सन व्हरायटी आहे आणि जर अशा पद्धतीची काडी आळत असेल तर नक्कीच आपण त्या ठिकाणी 13-0-45 एकरी 7 ते 8 किलोपर्यंतचा डोस आपल्याला देऊन घेणं गरजेचं राहील.
आता ते पानदेठ परीक्षण आल्यानंतर मी त्याच्या रिपोर्टनुसार आपण डोस बसवणारच आहे, परंतु कंपल्सरी जे प्लॉट असतील त्या प्लॉटांना हे 2 डोस आपल्यासाठी फार महत्त्वाचे. टर्बो कॅल्शियम एकरी 2 किलो, त्यासोबत तुम्हाला बोरॉन घ्यायचे 500 ग्रॅम आणि दुसऱ्या डोसमध्ये 13-0-45 घ्यायचे 7 ते 8 किलो, त्याच्यासोबत सल्फर घ्यायचे 2 ते 3 किलो. हे 2 डोस आपण फार महत्त्वाचे. तिसरी आपली स्लरी, हे स्लरीचं नियोजन केल्यानंतर नक्कीच आपल्याला पाणी एकसारखं उतरेल, व्यवस्थित पद्धतीची साईज होईल, शुगरला एकसारखी मदत होईल, कुठलीही अडचण त्या ठिकाणी येणार नाही. फवारणीमध्ये मी तुम्हाला सांगितलेलं आहे, साधारणतः सेटिंग नंतर किंवा तुमची थर्ड डीप झाली, थर्ड डीपच्या नंतर कुठेही मण्यांवरती डॉट येऊ नये याच्यासाठी आपण फवारण्यांचं नियोजन दुपारच्या वेळेला करून घेणं गरजेचं आहे. कुठेही दवधुक्यामध्ये तुम्ही फवारणी करू नका. सायंकाळच्या वेळेला तुम्ही 5च्या नंतर सुद्धा फवारणी घेऊ नका. जर त्याच्यावरती जे आपले औषधं तुमचं संजीवक असतील हे जर जास्त वेळ त्याच्या मण्यांवरती जर थांबून राहिले तर नक्कीच आपल्याला डॉटचा प्रॉब्लेम येऊ शकतो. त्याच्यामुळे अशी कुठली अडचण येऊ नये याच्यासाठी आपण ती सुद्धा काळजी घेणं गरजेची आहे. त्यानंतर आंतरप्रवाही बुरशीनाशक मारत असताना लक्षात घ्या, आंतरप्रवाही बुरशीनाशक असेल, कीटकनाशक असेल याची दुपारच्या वेळेला फवारणी करणं. त्याचबरोबर आपण सायंकाळच्या वेळेला जे आपण बॅक्टेरियांचा वापर करतो ह्या शक्यतो 5 ते 6च्या दरम्यान आपण फवारणी करून घ्या किंवा सकाळच्या वेळेला तुम्ही फवारणी करून घ्या. 7, 8, 9च्या दरम्यान जरी तुम्ही फवारणी केली बॅक्टेरियांची तरी चालेल. मग त्याच्यामध्ये तुमचं ट्रायकोबॅसिलसची फवारणी असेल, VBMची फवारणी असेल, म्हणजे व्हर्टिसिलियम, मेटारायझम, बिवेरिया याचं कॉम्बिनेशनची फवारणी असेल, या फवारणी घेत असताना तुम्ही दुपारी फुल उन्हामध्ये घेऊ नका. या फवारण्या तुम्हाला साधारणतः सकाळी 8-9च्या दरम्यान किंवा संध्याकाळी 5-6च्या दरम्यान आपण या फवारण्या करणं गरजेचं आहे. त्याच्यामुळे तुम्हाला कुठलेही डॉट वगैरे येत नाही, अतिशय सुंदर रिझल्ट पण चांगले मिळतात. या पद्धतीने नियोजन प्रत्येक शेतकऱ्यांना करणं गरजेचं आहे. आता सर्वात महत्त्वाचा मुद्दा लक्षात घ्या, मला बऱ्याच शेतकऱ्यांचे कॉल आले की आपल्याकडे कुठेतरी निक्रोसिस दिसायला सुरुवात झाली, याच्यासाठी आपण काय उपाययोजना करायच्या. मी तुम्हाला एक व्हिडिओ दिलेला आहे याच्यापूर्वी की आपण याच्यासाठी सुरुवातीपासून कामकाज करणं गरजेचं आहे. या अडचणी जर यावर्षी येत असतील तर आपण पुढच्या वर्षासाठी त्याचं नियोजन एप्रिल छाटणीपासूनच व्यवस्थित करणं गरजेचं आहे. तुम्हाला 20-25 दिवसाला पानदेठ परीक्षण केल्यानंतर तिथून पुढे आपल्याला निक्रोसिस असेल, तुमचा वॉटर डिप्लोडियाचा प्रॉब्लेम असेल, बऱ्याच वेळेस मण्यांमध्ये पिचकेपणा तयार होतो याचं नियोजन असेल, तुम्हाला तिथेच नायट्रेट नायट्रोजन, अमोनिकल नायट्रोजनची लेवल तपासून आपल्याला तिथूनच त्याची कामकाज करण्यास सुरुवात करणं गरजेची. हे सर्व व्यवस्थित नियोजन केलं तर नक्कीच कुणालाही त्या ठिकाणी अडचण येत नाही. आता ही व्हिडिओ मी तुमच्यासाठी प्रत्येक प्लॉटमध्ये देतो. याच्यानंतरचे व्हिडिओ तुमच्यासाठी नक्कीच आपण क्रिम्सनच्या प्लॉटमध्ये व्हिडिओ देणार आहोत, जेणेकरून बऱ्याच पुढच्या वर्षीच्या बुकिंग बऱ्याच शेतकऱ्यांनी क्रिम्सन प्लॉटांच्या केल्या, परंतु प्रत्येक शेतकऱ्याला त्याचं कामकाज कशा पद्धतीने असतं हे कळणं सुद्धा तितकंच गरजेचं आहे. बऱ्याच वेळेस छोट्या छोट्या चुका आपल्याला प्लॉटमध्ये अडचणी तयार करतात, ते आपल्याकडे होऊ नये याच्यासाठी आपल्याला ते नियोजन करणं गरजेचं आहे. आता लक्षात घ्या, हे व्हिडिओ तुमच्यासाठी नक्की असतात. ब्लॅक व्हरायट्या सुद्धा बरेच आहेत, ब्लॅक व्हरायट्यांमध्ये तुमच्यासाठी व्हिडिओ मी नक्की देण्याचा प्रयत्न करेल. तुमचा निक्रोसिस, वॉटर डिप्लोडिया, जे मनी सुकतात याचा व्हिडिओ सुद्धा तुमच्यासाठी नक्की असेल. त्यानंतर व्हरायट्यांमध्ये ब्लॅक होण्यासाठी आपण काय उपाययोजना करू शकतो ही व्हिडिओ तुमच्यासाठी नक्कीच पुढच्या 1 ते 2 ते 3 दिवसामध्ये तुमच्यासाठी असणार आहे. तर शेतकरी मित्रांनो काय करा, जर प्लॉटांच्या बुकिंग करायच्या असतील तर येत्या 7 ते 8 दिवसामध्ये आपल्या बुकिंग बंद होत आहेत. कोणाला बुकिंग करायचे असेल तर बुकिंग करून घ्या.
बुकिंग करताना काम होणार असेल तरच बुकिंग करा. आपल्याकडून काम मागं पुढे होत असेल तर अजिबात बुकिंग करू नका. हे तुम्हाला मी इथून मागे व्हिडिओमध्ये पण सांगत आलेलो आहे. तुम्हाला बुकिंग क्रमांक सांगतो 9834252214, 9168000503 आणि 504 या क्रमांकावरती संपर्क करा. आपले प्लॉट बुकिंग करून घ्या. काही अडचणी असतील बुकिंग करण्याच्या अगोदर विचारून घेत चला. याचबरोबर अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सर्वप्रथम आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.